बऱ्याचशा आपल्या महानगरामध्ये आपण बघतो की बायपास झालेले पेशंट आहेत, एन्जिओप्लास्टी झालेले पेशंट आहेत, ज्यांना घशाला त्रास आहे, बोलायला जीभ जड जाते, ज्यांच्या फुफ्फुसांना त्रास आहे, ज्यांच्या जठरामध्ये त्रास आहे, ज्यांना बोलायला तोतरापणा असतो किंवा अडकून बोलणारे जे काही दिव्यांग मुलं असतात त्यांच्यामध्ये हा परिणाम जास्त असतो. आणि विशेषतः महिलांमध्ये जास्त परिणाम असतो की महिलांच्या हार्मोनियम जे हार्मोन बदलतात किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत यामध्ये शंख फुंकल्याने खूप फायदा आहे. आपल्या आतड्या कायमस्वरूपी चिटकून असतात, आपण जास्त हवा घेण्याचा नाही करत. दैनंदिन जीवनात जेवढी हवा आपल्याला लागते तेवढीच आपण घेतो, पण याचं प्रमाण वाढलं की शरीरात ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं आणि असे काही छोटे मोठे जे फुफ्फुसांचे त्रास होणार आहेत ते आपल्याला होत नाहीत. त्याचा प्रयोग आम्ही केलेला आहे. आता तुम्हाला दीड वर्षात आम्ही जो एक महत्त्वाचा प्रयोग केला आहे तो तुम्हाला सांगतो, तर आता सांगायची वेळ नव्हती. दीड वर्षात आम्ही सेवा भवन मध्ये जे काही दिव्यांग मुलं आहेत, सेवा भवनातले सेवा सदन, चितळ्यांच्या मागे जे सेवा सदन आहे तिथले दिव्यांग एका मुलीवर आम्ही दीड वर्ष झाले प्रयोग करत आहेत. त्या मुलीला बोलता येत नव्हतं, तिथं ऍक्शन करून आणि आवाज काढून करत होते. दीड वर्ष आम्ही तिच्यावर प्रयोग केला. आता ती आई बाबा वगैरे सगळं बोलायला लागली आहे, तिला ऐकायला येत नाही, तिला बोलायला येत नाही, पण ती आता शब्द काढायला लागले. हे सगळा प्रयोग त्या शाळेच्या त्या विद्यार्थ्यांच्या वडिलांनी, आई वडिलांनी बघितला आणि शाळेच्या शिक्षकांनी बघितला. तर हे परिणाम त्यांना असं वाटतंय, त्यांची धारणा अशी आहे की ही मुलगी तुमच्याकडे प्रशिक्षणाला यायला लागली म्हणून हे झाले, कारण की बाकीच्या मुलांमध्ये अजून तेवढी ऊर्जा आलेली नाहीये. तोच प्रयोग आम्ही शिक्षण प्रसारक मंडळीच्या रुईया जो मूकबधीर मुलांची शाळा आहे त्याच्यामध्ये केला. त्यांनाही हा प्रमाण आणि हा प्रयोग त्यांना यशस्वी वाटला, म्हणून गेल्या महिन्याभरापासून त्या शाळेने आपल्याला बोलून घेतलं, आपल्याला पत्र दिलं. त्या दोन्ही शाळांमध्ये दर शुक्रवारी केशव शंखनाद पथकाचा एक एक तासाचा अभ्यासक्रम त्यांनी त्यांच्यात इन्क्लूड करून घेतला. आम्हाला वाटतं की आम्ही गेले सात पाच वर्षात जे काही काम केले, नऊ वर्षात, त्याची ही पावती आहे की शिक्षणामध्येही हा एक भाग होऊ शकतो आणि त्याचा विद्यार्थ्यांवर चांगला परिणाम होऊ शकतो, विशेष विद्यार्थ्यांवर. ही आमच्या कामाची पावती.
पथकामध्ये टाईम काय असतो, म्हणजे किती वेळ द्यायला लागतो?
पथकामध्ये एकूण टोटल आम्ही जानेवारीमध्ये तो सुरू होतो आणि डिसेंबरमध्ये त्याचं समारोप होतो. यामध्ये चोवीस सेशन आपले होतात. त्या चोवीस सेशनमध्ये वर्षातले एका वर महिन्यात दोन वेळा येतं, एक तर सेकंड सॅटर्डे, फर्स्ट सॅटर्डे किंवा आमच्या प्रत्येक शाखेचं टायमिंग आणि वार वेगवेगळे आहेत, तर त्या टायमिंगनुसार ते लोक येत असतात. फक्त महिन्यातनं दोनदा यायला लागतं तासभर.
बरेचसे आजार शंखनादमुळे बरेचसे म्हणजे ते हार्ट आणि
हार्ट हार्टचे आजार म्हणजे संभाव्य झालेले आजार बरं होत नाही, पण होण्यासाठी थांबतात. म्हणजे फुफ्फुसांचा आजार असेल, जठरमध्ये पाणी होतं, असं काही लोकांचे आतड्या चिटकलेल्या असतात, ह्या बऱ्या होतात. महिलांमध्ये तुम्ही जे काही कॉस्मेटिक वापरता तिथं शंखभस्म वापरलेला असतो, म्हणजे तो शंखाचाच भस्म असतो. जर आपण आपल्या शरीरावर ज्या चेहऱ्यावर जर शंख घासला तर आपला चेहऱ्याचा ग्लोनेस आणि सुरकुत्या दूर होतात. लहान मुलांमधला आवाजाचा जो प्रमाण, म्हणजे खूप वय झालं की त्यांना आवाज येत नाही, पण जर वाजवला गेला तर त्यांची अन्ननलिका, श्वासनलिका मोकळी होते, कानातले मागच्या शिरा मोकळ्या होतात, कंपनं मेंदूपर्यंत जातात आणि त्यांची डेव्हलपमेंट लवकर होते. असा आम्ही प्रयोग केलेला आहे. प्रश्न, शंख हा प्रामुख्याने समुद्र तळाशी असतो. शंखामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचं आणि गंधकाचं प्रमाण जास्त आहे, म्हणून वाळूपासून घसरण होऊन जे काही कॅल्शियम त्या प्राण्यांच्या अंगावर घासलं जातं त्याचा एक लय तयार होतो. आणि समुद्राच्या तळाशी ज्या प्राण्यांच्या अंगात हाड नाही, मासाच्या ह्याच्यात हाड असतं, पण ज्या प्राण्यांच्या अंगात हाड नाही म्हणजे ऑक्टोपस असेल, गोगलगाय असेल, त्यांचं हे घर म्हणून ते टणक म्हणून यूज करतात. म्हणजे जल जलाशयातले जे काही बिना हाडाचे प्राणी आहेत जलायातले, त्यांचं हे घर असतं. हा दिसतोय शुभ्र, पण याच्यावर जसं शेणाचा लेप असतो तसं सगळं असतं. त्याला साफ वगैरे करावा लागतो, व्यवस्थित कटिंग करावा लागतो, तेव्हा तो वाजवण्यासारखा होतो. बरेचसे शंख वाजवण्यासाठी नव्हे तर अलंकार तयार करण्यासाठी होतात महिलांसाठी, कानातले असतील, बांगड्या असतील वगैरे आणि इतर काही सजावटीच्या गोष्टी. केशव शंखनाद पथकाचं हे सोहळ्याचं नववं वर्ष आहे, वर्धमान सोहळा, आणि केशव सन्मान पुरस्काराचं तिसरं वर्ष आहे. यावर्षी हा पुरस्कार आपण हबप सचिन महाराज पवार यांना हा पुरस्कार देतोय आणि सन्माननीय डॉक्टर सदानंद मोरेजी यांच्या हस्ते हा पुरस्कार आपण देतोय. प्रमुख उपस्थितीमध्ये विश्व हिंदू परिषदेचे प्रांताचे प्रांतमंत्री किशोरजी चव्हाण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. वय वर्ष चाळीशीच्या आतल्या तरुणाला जिचं सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम चांगलं आहे, प्रबोधनात्मक काम आहे, संघटनात्मक काम आहे, अशा चाळीशीतल्या आतल्या तरुण आणि तरुणीला हा पुरस्कार आपण देत असतो. त्यासाठी सचिन महाराज यांचं साहित्य असेल, वारकरी संप्रदाय असेल आणि आपल्या धार्मिक साहित्यामध्ये त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि त्यांनी चांगले वारकरी संप्रदायामधल्या सगळ्या लोकांना प्रबोधन केलंय. कीर्तनकार आहेत, युवा कीर्तनकार आहेत, या म्हणून त्यांनी समाजाला प्रबोधन केलंय, संघटित केलंय. या अर्थाने आम्ही त्यांना केशव सन्मान पुरस्कार देतोय. आणि डॉक्टर सदानंद मोरे आपल्या इतिहासाचे अभ्यासक आहेत, संशोधक आहेत आणि आम सगळं साहित्याचे ते वाचक आहेत, त्यांच्या हस्ते हा पुरस्कार आम्ही त्यांना देतोय. तर ह्या कार्यक्रमासाठी आजची ही पत्रकार परिषद केली. कार्यक्रम सतरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता ते आठ या दरम्यान भावे हायस्कूल याच्या सभागृहात होणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. जय श्रीराम. नमस्कार.
केशव शंखनाद पथक दोन हजार सतरा साली एक चार चौघा लोकांना घेऊन सुरुवात झाली आणि केशव सन्मान पुरस्कार हा गेले तीन वर्ष आपण देतोय. सुरुवातीला पुणे शहरातील सर्व नागरिकांसाठी शंख ही नवीन गोष्ट किंवा आपण ती फक्त पूजेला ठेवतो एवढ्यापुरतं होतं. त्यानंतर शंख वाजवल्याने आपल्या आरोग्यावर काय काय फायदे आहेत, शंख फुंकल्याने काय काय फायदे आहेत, ते फायदे आम्ही गेले तीन चार वर्ष त्यांना सांगत होतो. पण प्रत्यक्षात नागरिकांमध्ये ते कोविडमध्ये त्यांना त्याची माहिती किंवा ते जाणवली की आपल्याला शंख वाजवला पाहिजे. सदतीस अडतीस प्रकारचे छोटे मोठे जे काही आपल्याला व्याधी आहेत त्या शंखवादनाने बरं होतात, हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं, लोकांना ते आवडलं आणि लोकांनी त्याच्यात जास्तीत जास्त सहभाग घेतला. हे करत असताना सुरुवातीला दहा पंधरा दिवस शंखवादन सुरू होतं, पण परंतु त्याची कालावधी वाढवावी, लोकांपर्यंत त्याचं ज्ञान पोहोचावं यासाठी आपण वर्षभराचं सिलेबस सुरुवातीला केलं. जानेवारी महिन्यामध्ये केशव शंखनाद पथकाचे वर्ग सुरू होतात आणि डिसेंबरमध्ये ते संपतात. यामध्ये रामनवमीला त्याची सहामाही परीक्षा होते आणि गणपती आणि नवरात्रामध्ये त्याची वार्षिक परीक्षा होते. या सर्व परीक्षेला बसणारे जे काही शंखवादक असतात या सगळ्यांना शेवटी शंख सन्मान देऊन पुरस्कार केला जातो. पण यासोबतच शंखपथक करत असताना महिलांची संख्या या पथकामध्ये जास्त आहे, ज्यांचं वय वर्ष सहा ते शहाऐंशी वर्षापर्यंतच आहे. यामध्ये त्यांना येणाऱ्या व्याधी, त्यांना विरंगुळा किंवा काय, मग पथक प्रशिक्षण देऊन करतं काय, तर पथक जे धार्मिक स्थळं आहेत, नवरात्र उत्सव आहे, गणपती उत्सव आहे, याच्यामध्ये जसे आपण ढोल ताशा पथकाचं प्रदर्शन करतो, ढोल ताशा पथकाचं वावर करतो, त्याच प्रकारे केशव शंखनाद पथक शंख वाजवतं. आणि शंख वाजवत नाही तर भारतीय संस्कृतीतली जे काही वाद्य आहेत ते सर्व वाद्यांचा प्रचार प्रसार करणं हा आमचा उद्देश आहे. त्यामध्ये आज शंख वाजवतो, संबळ वाजवतो, शिंगी वाजवतो, डमरू वाजवतो आणि तुतारी वादन. दरवर्षी एक नवीन काहीतरी वाद्य जे आपल्या भारतीय संस्कृतीचं वाद्य आहे, ज्याचा विसर आपल्याला परत चाललाय, ते वाजवण्याची पद्धत आपण विसरत चाललोय, अशा सर्व वादकांचं, अशा वाद्यांचा आपण प्रचार प्रसार करतोय. हे करत असताना समाजात प्रती आपण काहीतरी भान ठेवतो म्हणून चार उपक्रम सुरू केले. त्यातला पहिला उपक्रम आहे धार्मिक यात्रा. धार्मिक यात्रा म्हणजे जे पुणे शहरामध्ये जे काही वस्ती विभागामध्ये आहेत, गावाकडनं आलेले काही व्यावसायिक आहेत, त्यांना आपल्या माता पित्यांना धार्मिक यात्रेला घेऊन जातात, तर आपण त्यांना मोफत धार्मिक यात्रा करतो, शालेय साहित्य वाटपाचं काम करतो, आरोग्य शिबिराचं काम करतो. पण त्याबरोबरच आपल्या भारतामध्ये जे काही चांगले काम करणारे वक्ते आहेत की त्यांचं काम समाजाच्या कुठेतरी कोपऱ्यात राहतं, ते कुठं गाजावाजा त्याचा करत नाही, धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात. अशा वय वर्ष चाळीशीच्या आतल्या तरुण आणि तरुणीला आपण गेले तीन वर्षापासून केशव सन्मान पुरस्कार देतोय. म्हणजे मग त्यांनी काय केलेलं असेल तर सामाजिक भान ठेवून समाजात काहीतरी एकत्रीकरण चांगलं केलंय, समाजाच्या प्रती, समाजाचे को वंचित आणि दुर्लभ घटक यांच्यासाठी चांगलं काम केलंय आणि ते कुठेतरी प्रसिद्धीच्या झोकात नव्हे तर त्यांचं काम करण्याची पद्धत ते वारंवार करतायत, कुठल्या प्रसिद्धीसाठी करत नाहीयेत, असे आपण अशा तरुणांना देतो. आणि त्याच्यात प्रश्न निर्माण होतो मग चाळीसीतला आतलाच का? तर चाळीसीतला आतला ह्याकरिता की आपल्याकडे पद्धत आहे की कोणीतरी एक चांगलं काम केलंय, सामाजिक काम केलंय, त्याच्या वय वर्ष साठ वर्षाला, सत्तरीला, नवे नवे तर मरणोत्तर पुरस्कार देण्याची आपल्याकडे पद्धत आहे. परंतु जो माणूस जे काही समाजात चांगलं काम करतोय त्याच्या कामाची पावती जर त्याच्या उतरत्या वयात त्याला मिळत असेल किंवा मेल्यानंतर मिळत असेल तर ते काम पुढे जाणार कसं? तर ही सगळं समाजाची भान लक्षात घेता की जो तरुण आत्ताच नुकतेच दहा पाच वर्षापासून समाजात चांगलं काम करतोय त्याला आत्ता त्याच्या योग्य वयात जर पुरस्कृत केलं तर तो काम अजून चांगल्या प्रमाणे करू शकेल. म्हणून केशव सन्मान पुरस्कार तर आपण देत असतो.